संसाराला लागली नजर बरं का, संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन. पण तुम्ही म्हणाल घेताना कधी यांना पाहिलं नाही. आमचे हे तसे रोज रोज घेत नाहीत पहा, रोज रोज घेत नाहीत, आठवड्यातून फक्त 6 दिवस घेतात. रविवारी तेवढी सुट्टी टाकते, तसे लई इमानदार आहे बरं का. पण खरं सांगू मंडळी, जिचा नवरा दारुड्या आहे, जिचा नवरा दारुड्या तिला विचारा संसार किती दुःखाचा असतो. जिचा नवरा दारू पिऊन मेला, व्यसन करून मेला, तिला विचारा हे जीवन किती दुःखाचं असतं. म्हणून सर्वांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नका. हो, दारू गांजा मत पिय यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. कुठल्या प्रकारचं व्यसन करू नका. व्यसनामुळे आपल्या जवळचा पैसा तो बर्बादच होतो, पण पैशाबरोबर आयुष्यसुद्धा बर्बाद होतं. म्हणून दादा या जीवनामध्ये सर्वात मोठी संपत्ती आहे पैसा नाही, मग हे शरीर सर्वात मोठी संपत्ती आहे. हिला जपण्याचा प्रयत्न करा, निर्व्यसनी जीवन जगा, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. म्हणून नवऱ्याचं व्यसन सुटा म्हणून तुळजापूरला गेले बरं का. तुळजापूरच्या भवानी आईसमोर हात जोडला, पदर पसरला, भवानी मातेला म्हटलं, भवानी आई धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळेला ती भवानी माता नवसाला पावली बरं का. म्हणून त्या आईच्या नावानं मी 5 घरं जोगवा मागते बरं का. महिला मंडळ, जोगवा संत एकनाथ महाराजांचा असतो, भवानी आईचा जोगवा असतो बरं का. प्रत्येकीनं जोगवा वाढा बरं का, बरं का. प्रत्येकीनं जोगवा वाढा, आणला असला तरच वाढा, नसला आणला तर काही जबरदस्ती नाही. आणला असेल तरच वाढा, आणला नसेल तर शेजारने कोण उसणं घेऊन का होईना पण वाढा. नाही वाढला तर सकाळी तुमच्या डोक्यात वावतील पहा. आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
हे मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
करावया झाडणी,
भक्ताला गीतो पावसी निर्वाणी. ओ आईचा जोगवा आईचा जोगवा आई राजा उदे उदे उदे.
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा माग, आईचा जोगवा जोगवा माग, जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा माग, जोगवा जोगवा मागेना, जोगवा दो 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 दो.
हॅलो हॅलो.
चहा चहा चहा.
एवढ्या रातची चहा कुठून आणायची आई?
हॅलो. अरे अरे चहा नसला तर वडापाव पण चालतोय.
हाटेली लांब येत इथून लय.
ए भक्ता, वडापाव नसला तर बिस्किटचा पोडा पण चालतोय.
आई, माझं एक कोड होतं ग.
ओ काय म्हणला भक्ता?
माझं एक कोड होतं.
अरे अरे अरे, जर का तुझं घोडा असेल, जर का तुझं घोडा असेल, ए तिकडं कर्जतला नेऊन सोड.
आई, घोड नाही ग, कोड होतं कोड.
हा, लवकर लवकर विचार, कारण देवाचं नवीन वार आहे. देव सध्या बिजी असतोय, कारण देवाचा सीझन चालू आहे. ए लवकर लवकर विचार, कारण एकदा का देवाचं वारं गेलं की परत वारं आणण्यासाठी देवाला 7-8 फॅन लावावे लागतात.
हा. आई, माझं कोड असं होतं.
कसं होतं?
माझं कोड असं होतं.
ए कसं होतं?
आमच्या साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू कधी सुटल?
भक्त, ए भक्ता, कशाला बिचाऱ्याच्या मुळे उठलाय?
औ.
ए भक्ता, पण काळजी करू नको, साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल.
हा. कवा?
ए सिस्टीम वाल्या दादाची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा कायमची सुटेल.
कवा? आई, माझं दुसरं एक कोड होतं.
भक्ता, जरा सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेले लोक मला चॅप्टर दिसतात.
औ. हा. हा.
काही जर चुकलं ना, ए काही जर चुकलं ना, तुला आणि मला डांबरीनं तानू तानू हाणत्याल. म्हणून सावकाश विचार. बोल भक्ता.
आई, माझं दुसरं कोड असं होतं.
आ कसं होत?
माझं दुसरं कोड असं होतं.
ए कसं होत?
आई, काळी कोंबडी पांढरा अंड का देती?
ये बघ भक्ता, ए भक्ता, देवाच्या अंगातलंच गेलं. मला नाही वाटत आता लवकर देवाच्या अंगात येईल म्हणून. काय म्हटला काळी कोंबडी?
पांढरा अंड का देती?
एक काम कर,
हा.
उद्यापासून तू दे.
मी कसा देऊ?
द्यायली बिचारी देव दे की तिलाच.
पण का देती?
भक्ता, एक काम कर भक्ता, अरे असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला, असल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होईल?
हा. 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 हा.
पण काळजी करू नको, माझ्याकडे तोडगा आहे. एक काम कर, 3.5 मीटर कापड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब बांध, 5 किलो टाचण्या बांध, 5 किलो गुलाल बांध, 5 किलो अगरबत्ती बांध, ए 5 किलो बिबुआ बांध, सगळ्याचं गठोडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
घेतलं, घातल्या, बांधले, बांधल्या, बांधले, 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 बांधलं. हे आई, वजन कोंबडी मरण की.
आ <laughs> भक्ता, अरे देवाला पण माहितीये, पण देवाचं डोकं बघ. जर का तुझी कोंबडी वजन मेली, जर का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड घालायचा कुठं प्रश्न येतोय?
मेली, मेली, ते पण आहे
देवाला येड्यात काढतो होय रे. आ
आई. माझं तिसरं एक कोड होत.
भक्ता, ए भक्ता, तुला काय वाशीकरांनी गुत दिले का काय रे?
हा. औ. नाही, आमचे प्रकाश सर विचारा म्हणले.
बरोबर विचार.
आई, माझं तिसरं कोड असं होतं.
हा. कसं होतं?
तिसरं कोड असं होतं.
ए भक्ता, कसं होतं?
आई.
आ.
विचारू?
विचार लवकर.
खरंच?
विचार.
आई.
भक्ता, जास्त लाडाला येऊ नको, नाही तर फटके खाशील.
आई, माझं तिसरं कोड असं होतं.
ए कसं होतं भक्ता?
आई, वेळेवर पाऊस का पडना?
भक्ता, तुझ्या काय वायरी बिरी तुटल्यात का काय रे?
औ. नाही, व्होल्टेज कमी जास्त व्हायला.
काही कसा विचारतोय रे? मला सांग, आता ऋतू कोणता चाललाय?
हिवाळा.
हिवाळा चालू आहे.
हा.
मग हिवाळ्यामध्ये पाऊस का तो तुझ्या टकल्या बापण तुलतोय रे?
नाही आहे, पण पावसाळ्यातही पडना ना.
खरंय भक्ता, आता पावसाळ्यात सुद्धा व्यवस्थित पाऊस पडाना.
हा.
कारण पावसाळ्यात पाऊस पडाना आणि उन्हाळ्यामध्ये उघडणं अशी सध्याची परिस्थिती झाली.
हा. उघडा ना.
पण सर्व लोक निसर्गाला दोष देऊन मोकळे होतात. लोक म्हणतात की निसर्ग कोपलाय.
हा.
काही लोक म्हणतात निसर्ग बदललाय. दादा, निसर्ग कोपला नाही हो, आज माणसाच्या आतला माणूस झोपलाय, निसर्ग नाही कोपला. काही लोक म्हणतात निसर्ग बदललाय. निसर्ग बदलायला तो काय माणूस आहे का? निसर्ग नाही बदलला दादा, माणसं बदलत असतात, निसर्ग बदलत नाही. पण भक्ता, पाऊस वेळेवर न पडण्याचे अनेक कारण आहेत भक्ता.
हा. हा.
मला सांग, झाड लावलंस का?
नाही.
झाडं लावलीस?
नाही.
अरे एकीकडे सांग, सरकार सांगतंय झाडे लावा, एकीकडे ग्रामपंचायत सांगतंय झाडं लावा, एकीकडे महानगरपालिका सांगते झाड लावा. लावलंस का?
नाही.
नाही लावलं झाड?
पाणी नाही ना झाडाला द्यायला आई.
अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून तू झाड नाही लावलं, बरोबर का?
नाही. हा.
मला सांग, टॉयलेटला जातोस का?
हो. हो.
जातो ना?
हो.
पाणी नेतो का?
हो.
बघता, आंघोळीला जातोस का?
हा.
पाणी आंघोळ पाण्यानंच करतो का?
हो.
ए भक्ता, ए भक्ता, अरे तुला टॉयलेटला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, तुला दारू टाकून प्यायला पाणी.
हा. हा. हो.
अरे काय हो म्हणतो, याला आंघोळीला पाणी, याला बाथरूमला पाणी आहे, याला दारू टाकून प्यायला पाणी, पण झाडासाठी पाणी नाही बघ.
हो. हा.
झाडासाठी पाणी नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव भक्ता, इथं बसलेले सर्वच भक्त, सर्वांना विनंती, जोपर्यंत तुम्ही आम्ही झाडं लावत नाहीत तोपर्यंत तो भोले बाबा वेळेवर पाऊस पडणार नाही. म्हणून दादांनो, याची दक्षता तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. कारण झाडे लावा, झाडे लावा, तुम्ही नेमकं मुकी आहेत का बहिरीत? मोठ्यानं झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचं रक्षण करा, तरच निसर्ग आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं रक्षण करेल दादानो. नाही तर काळ खूप भयानक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा. उद्या मकरंद अनासपुरे सर या ठिकाणी त्यासाठी व्याख्यानासाठी येणार आहेत. हो, विषय असणारे पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चालू आहे. आपलं असं चालू आहे, याला अडवा त्याची जिरवा, सगळं उलट चालू आहे आपलं दादानो. कसा पाऊस पडणार सांगा ना. हो, वरून लोक म्हणतात निसर्ग कोपला, नाही मायबाप. म्हणून मरताना माणसानं एक तरी झाड लावलं पाहिजे. एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. त्याला कारण असं आहे दादांनो, माणूस मेल्याच्या नंतर त्याला जाळण्याकरता एक गाडी लाकडं लागतात. मग जो मेल्याच्या नंतर एक झाड तुम्ही घेऊन जाताय, मग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत एक झाड लावायला काय हरकत आहे. आजही आपल्याला या भारतामध्ये 20% ऑक्सिजन ॲमेझॉन जंगलातून येतो. साता समुद्राच्या पलीकडे असणारं जंगल, तिकडून 20% ऑक्सिजनचा पुरवठा आज आपल्याला होतोय. मला सांगा, काही कारणास्तव जर जे जंगलच जळून गेलं किंवा त्या लोकांनी जंगल तोडलं, आपला काय अधिकार आहे त्याच्यावर? उद्या मला सांगा, 20% ऑक्सिजन तुम्हाला आम्हाला कमी पडणार. आपल्याला ऑक्सिजन सुद्धा मिनरल वॉटर सारखा विकत घ्यावा लागेल. म्हणून ही जर परिस्थिती तुमच्या आमच्यावर जर येऊ द्यायची नसेल, पुढच्या पिढीवर जर येऊ द्यायची नसेल, तर आजच्या काळामध्ये प्रत्येकानं एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. म्हणून दादांनो, नवविध भक्तीच्या नवरात्रा, करुणापोटी मागीन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडीन कुपात्रा. सर्वांनी एकदा प्रेमानं त्या प्रभूचं भजन करा. ऐसा जोगा मागून ठेविला, जाऊनी महाद्वारी नवस फेडिला, एका जनार्दनपणा देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.